तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जातोय पनवेलच्या मच्छी मार्केटमध्ये आईसोबत.
नाही तर परत अडकायला होईल.
या. हे आहेत गावठी कोंबडे आणि अंडी. बघा गावठी कोंबडे. आज संडे आहे त्यामुळे गर्दी बघा किती जास्त आहे ती. अरे नाही चुकत आहे मी. अरे मी म्हणून मम्मी वेगळं आहे, मी वेगळा आहे. मी चुकू कशाला? ही सुरमई 600 रुपयाला बाबा. पापलेट.
किती आहे? 700 दे घे, 3 घे. 600 दे घे. नको. मग किती किती?
तिला बांधून का ठेवलंय?
काय घेऊ का सांग आता, हलवा घेऊ का पापलेट घेऊ का?
कोळंबी घे पहिली.
पहिली कशा इकडे कोणती? ए, कसा आहे हलवा? 700ला 3.
श्रावण चालू होत आहे ना, त्याच्यामुळं मच्छी महाग देतात वाटते.
अगं कमी काय होतं, 800 रुपये सांगतो. पापलेट विचारतो का? ते कसं आहे पापलेट?
त्या 1000 रुपयाला सात. कमी करणार काही.
सात पापलेट 1000 रुपये. शपथ, काय करायचं?
नेमकं घेऊ मी?
काय?
तुला काय आवडतं सांग.
अरे हे पहिलं हे घे, कोळंबी.
तिकडे कोलंबी घेतो.
मग पापलेट आणि सुरमई घे. बाकी काय घेऊ नकोस.
आणि हलवा नको?
घेऊ नको.
चांगलं. 600ला जोडी, 500त घेते घे. नको. कितीला जोडी घ्यायची? अगं नको. हे कसं आहे? हा? काय? कसं आहे?
450.
हे वहिनी वहिनी करून. अगं गप. ए, ह्या कसे सांग? 1200ला. 500 रुपयाला बरोबर आहे ना?
हा, देत असेल बघ.
हे कशी देणार सांग? नाही बाई, नको. 500 रुपये दे. 500. नाही, राहू दे मग. नाही, तरी पण नाही.
500 रुपयाला आज कुठलीच मच्छी भेटत नव्हती, कुठलीच. सर्व 500च्या वरतीच.
कसं आहे हलवा?
800ला एक आहे. सुरमई आहे ती ओरिजिनल आहे तो. काय ते हे सुरमई नाही. हे अस्सल सुरमई आहे ओरिजिनल.
नको बाई.
काय देणार ताई?
800ला तू सांगतोस.
1000 1200ला एक एक सुरमई विकले. हे बघ पूर्ण ताजा माल आहे तो ताई. मुलाबाळा का.
आणि ते पापलेट?
हलवा, हलवा आहे, पापलेट आहे.
हलवा नाही. हे पापलेट कसं आहे?
पापलेट 500ला. हे पापलेट 500. जोडी घ्या. ही घ्या मोठी 900ची, 800. बघा ना माल ते बघा किंमत तर.
काय?
50 टाक ना.
नको.
आई बघ.
अगं 50 रुपयासाठी कशा?
आता म्हणून मरायला लागते इथे आम्हाला.
नाही, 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 नाही. आम्ही बघ एवढ्या घामाघूम एवढ्या लांबीच नाही आलेले आहेत.
आम्हाला 3 वाजता डोळे फोडून जावं लागतं मच्छीला.
तुला दे देता दे, नाही तर राहू दे.
बघ देतात का कोण मोठं मोठं आहे.
हा? ए, तू ठेवलंस ना त्याच्यात पण बाजूला.
ए, इथं बघ किती आहेत मावशी. आम्हाला बोल. आवडं कोण देणार?
मग एवढी मच्छी कोणाच देणार नाही. मग जायचंय म्हणून देते उरणला. बारीक आहे ते, मोठे मोठे इथे आम्ही सोडतो. काय आहेत का? चिकन
तुला काय ते?
याला 2 दिवस महाग आहे मच्छी. मच्छी चिकन होईल सर्व महिन्यात.
हो, श्रावण महिन्यात स्वस्त असेल.
गोळ्या पण चालू होतात ना तेव्हा.
पण श्रावण महिना लागतो ना.
जास्त खात नाही कोण.
मच्छी चिकन बोटी पण चालू. ए दादा, ए दादा, ए दादा, ए ए दादा, माझी मच्छी नाही घेस. ए कोलबी खाली.
बांगडं कसं बांगडं?
कुठलं?
दोन आकडे देऊ का?
हा.
दोन आकडे देऊ का?
कशाला?
अक्के.
अक्के पाहिजे.
कशाला?
नको.
तू बारीकच कर.
नको नाही. तळायला पाहिजे का?
नको नको, आम्ही तलतोय तलतो.
बारीक आहे. आखे तळायचे खायचे मस्त.
बांगडं कसं ग?
100ला चार.
पाच करून तरी दे.
पाच कसं आहे तुला आई?
अगं पण पाच करून नाही दे. घे.
घे, नंतर तळाय होतील ना तुला.
तर आखे ठेव तळायला, नाही दोन दोन पीस करतात.
ताट आहेत ना ग?
अरे देवा, कधी पण आई इथं.
न ते यांच्या मम्मीला आपका ते अशा मधी मधी कापी कर आवडता.
आई ठेवते प्लास्टिक मध्ये ठेव.
हा, ठेव.
हे ठेवते आणि
ठेव.
काय? तर आम्ही फक्त कोळंबी, काय पापलेट आणि काय घेतलं आहे?
बांगडा.
बांगडा. हा.
बांगडा.
बांगडा, बांगडा घेतला. सुरमई किती? सुरमई नाही, सुरमई नाही घेतली, पापलेट घेतलंय. यार काय, पापलेट किती?
हा, सुरमई नाही, पापलेट.
400 रुपयाचं. सुरमई 100 रुपयाची. सुरमई नाही, पाव काय
बांगडं.
बांगडं 100 रुपयाचं घेतले. आणि एक कोळंबी घेतली 250 रुपयाची.